सेलू शहरातील रेल्वे स्टेशनवर उभारण्यात येत असलेल्या नव्या तीन शेडचे काम मागील सहा महिन्यापासून अत्यंत धीम्या गतीने करण्यात येत आहे. उभारण्यात येणाऱ्या नव्या तीन शेडचा प्रवाशांना उन्हाळ्यात लाभ होईल असे वाटत असताना पावसाळ्याचा जून महिना संपत येत असला तरी मंगळवार पंचवीस जून दोन हजार चोवीसपर्यंत हे काम मात्र अत्यंत धीम्या गतीने सुरू आहे. सेलू शहरातील रेल्वे स्टेशनवर प्लॅटफॉर्म नंबर एकवर पूर्व पश्चिम बाजूस नव्याने दोन शेड तर प्लॅटफॉर्म दोनवरील एका शेडचे काम मागील सहा महिन्यापासून सुरू आहे. होत असलेल्या तीन शेडच्या कामाची गती लक्षात घेतली तर पूर्ण पावसाळा होईपर्यंत शेड उभारणीसाठी लागेल असे प्रवासी बोलत आहेत. शहरातील रेल्वे स्टेशनवर प्लॅटफॉर्म एकवर तीन शेड असून नव्याने दोन शेड होत आहेत, तर प्लॅटफॉर्म क्रमांक दोनवर एक शेड असून नव्याने परत एक शेडचे काम सुरू आहे. या दोन्ही प्लॅटफॉर्मवर मिळून सात शेड प्रवाशांच्या सेवेसाठी करण्यात येत आहेत. मात्र जेव्हापासून शेडसाठी लागणाऱ्या पिलरची पायाभरणी करण्यात आली तेव्हापासून कामाची गती पुढे वाढलीच नाही. शेडचे पिलरसाठी लागणारे लोखंडी खांब मागील एक महिन्यापासून दोन्ही प्लॅटफॉर्मवर अंथरण्यात आले असून महिन्याच्या कालावधीनंतर देखील ते उभे करण्याच्या प्रतीक्षेत आहेत. सर्व काम पूर्ण होण्यासाठी उन्हाळ्याप्रमाणे पावसाळा देखील जातो की काय असे वाटत आहे. या धीम्या गतीने होणाऱ्या कामाची रेल्वे प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन संबंधितांना वेळेत काम पूर्ण करून प्रवाशांना निवारा उपलब्ध करून द्यावा अशी मागणी रेल्वे प्रवाशांकडून केली जात आहे.